हाय, मी डॉक्टर प्रतीक्षा. हा व्लॉग थोडा उशिरा शेअर करते, पण खरं सांगायचं तर Gokulashtamiचा आनंद इतका होता की तो तुम्हाला दाखवल्याशिवाय राहवलं नाही. त्या दिवशी माझा फुल ऑन बिझी पण मजेशीर डे होता. सकाळी Bhuleshwarला गणपती Shopping आणि रात्री आपल्या कृष्णाचा जन्मोत्सव. आजचा व्लॉग म्हणजे थोडं शॉपिंग, थोडं फॅमिली फन आणि थोडं डॉक्टर मॉम टिप्स. चला तर मग सुरुवात करूया. Bhuleshwar म्हणजे फेस्टिवल शॉपिंगसाठी मस्त जागा. आम्ही सकाळी ट्रेन पकडली, चर्नी रोडला उतरून थेट मार्केटकडे गेलो. रस्त्यावर अम्ब्रेला धरून चालणारे लोक, वेंडर्सचा आवाज, सगळीकडे रंगबिरंगी फुलं, माळा, तोरणं. खरंच काय घ्यावं आणि काय सोडावं असं होतं. मी काही तोरणं, फुलांच्या माळा आणि गणपती सजावटीच्या गोष्टी घेतल्या. पाऊस जोरात होता, पण लोकांची खरेदीची उत्सुकता अजिबात कमी झाली नव्हती. माझं एक ऑब्झर्वेशन असं आहे की मुलांना अशा मार्केटला घेऊन गेलं की त्यांना पेशन्स, लोकांशी बोलणं, बार्गेन करणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या कल्चरचा अनुभव जवळून मिळतो. त्यामुळे क्राऊड जरी असलं तरी मी रुवाला अशा ठिकाणी नक्की घेऊन जाते. आता मात्र आणलं नव्हतं, कारण पाऊस खूपच होता. शॉपिंगमुळे थोडं थकायला झालं होतं, पण रात्रीची कृष्ण जन्माची तयारीही करायची होती. सर्व घरच्यांची हेल्प होती, पण माझ्या छोट्या चिऊची म्हणजेच रुवाची खूपच हेल्प होती. फुलं सजवणं, झुला तयार करणं, काही वेळा तिची मदत मजेशीर असते. लाईक फुलं उलटी लावणं, या भांड्यातलं त्या भांड्यात टाकून देणं. कधी कधी रागही येतो, पण हेच मोमेंट असतात जे खूप प्रिशियस असतात. ही माझी डॉक्टर मॉम टीप आहे. मुलांना असे स्मॉल टास्क द्या, त्यामुळे त्यांना इन्व्हॉल्वमेंट आणि रिस्पॉन्सिबिलिटी दोन्ही शिकवता येतात. कृष्णाला प्रसादासाठी मी खीर, शेवग्याच्या पानांची भाजी आणि सुंठवडा केला होता. शेवग्याच्या पानांची भाजी लहान मुलांसाठी उत्तम आहे, त्यांच्या पोटासाठी, आणि सुंठवडा हा सुद्धा जर मुलं खात असतील तर त्यांच्या सर्दी खोकल्यासाठी उपयुक्त आहे. माझं एक प्रिन्सिपल आहे, मुलांना गोड द्यायचं पण लिमिटेड प्रमाणात. त्याऐवजी मी फ्रूट्स किंवा ड्रायफ्रूट्स देते. एनर्जी पण मिळते आणि डायजेशन पण चांगलं होतं. Festivals are for enjoying food, but थोडं माइंडफुल इटिंग केलं तर मुलांची हेल्थ पण बॅलन्स राहते.
आणि मग आला तो क्षण, बारा वाजता श्रीकृष्णाचा जन्म. घरात घंटा, मंत्र आणि पाळण्यातला श्रीकृष्ण. ॲटमॉस्फिअर इतकं डिवाइन झालं होतं की सगळा थकवा विसरून गेले. हा होता आमच्या घरी कृष्ण जन्माष्टमीचा छोटासा सेलिब्रेशन व्लॉग. तुम्ही कसा साजरा केला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पॅरेंटिंग आणि नॅचरल हेल्थ टिप्ससाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीकृष्ण आणि गणपती बाप्पा मोरया.